तर आज जाणून घेऊयात Vardha सांस्कृतिक महोत्सव या कार्यक्रमाचे नेमके आयोजक कोण, जिल्हा प्रशासन की राजकीय पुढारी? सुप्रसिद्ध पार्श्वगायक पद्मश्री कैलाश खेर हे रात्री 10 वाजेपर्यंत स्टेजवर का नाही आले? अधिकाऱ्यांऐवजी आमदारांचे कार्यकर्तेच नागरिकांना कार्यक्रमाची वेळ वाढवली म्हणून सांगताना, तर जाणून घ्या अधिक माहिती. आमचे प्रतिनिधी निलेश यांनी थेट बातचीत केली आहे विदर्भातील सुप्रसिद्ध मास्तर कराळे गुरुजी यांच्याशी, पाहूयात.
नमस्कार, मी निलेश पिंजरकर, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भेटतोय अशा एका व्यक्तिमत्वाशी ज्यांचे कराळे गुरुजी म्हणून विदर्भातील मास्तर हे नाव एकदम प्रसिद्ध आहे. नेमकं आज आपण कशासाठी त्यांची मुलाखत घेतोय, तर Vardha शहरात आणि Vardha मतदारसंघात काल नुकताच एक कार्यक्रम पार पडला आहे, Vardha सांस्कृतिक महोत्सव. जो कार्यक्रम होता प्रशासनाचा आणि जिल्हा कार्यालयाचा, त्यामध्ये अतिशय गोंधळ झालेला आहे. पावसाने देखील हजेरी लावलेली आहे, पण तो प्रशासनाचा सणाचा कार्यक्रम नसून नेमका राजकीय पुढाऱ्याचा कार्यक्रम होता असे आज Vardha शहरात नागरिकांकडून बोलल्या जात आहे. याच्यावर आपण सविस्तर माहिती घेऊया तर कराळे सरांकडनं. सर नमस्कार.
नमस्कार.
सांगा, आज काल एक Vardha शहरामध्ये सर्वात मोठा सांस्कृतिक महोत्सव पार पडलेला आहे, जिल्हा प्रशासनाने राबवला होता, परंतु नेमका हा कार्यक्रम कुणाचा होता आणि कशासाठी होता?
मी मागंही या कार्यक्रमावर आक्षेप घेतला, मी एक व्हिडिओ टाकला त्याच्याबद्दल. हे सगळी म्हणजे हा पैसा शासनाचा आहे आणि कैलाश खेर वर्धेले शासनाच्या पैशात आणून त्यांना म्हणजे त्या कार्यक्रमाचा लोकाला सामाजिक फायदा का, हा माझा सर्वात पहिले प्रश्न होता आणि आजही आहे. आणि तुम्ही शासनाचा पैसा खर्च करून बॅनरबाजी करून राहिले. आजही होर्डिंग्ज आहे, कालचा कार्यक्रम झाला, मी त्या होर्डिंगच्या समोरून व्हिडिओ घेतला आहे, त्याच्यात सगळे BJPचे कार्यकर्ते, आमदार, खासदार आणि त्याचे जे कार्यकर्ते आहे याचे फोटो लागले आहे. म्हणजे शासनाच्या पैशातून BJPची निवडणूक 2024च्या अगोदर हे प्रचारासाठी शासनाचा सर्रास पैसा वापर करत आहे. आणि तिथल्या काही लोकांचं असं म्हणणं होतं का ह्या BJP आणि शासनाचा संयुक्त कार्यक्रम आहे. तर मी का म्हणतो त्या सरकारी अधिकाऱ्याला बी BJPचे टी शर्ट घालून द्या ना. म्हणजे तिथं म्या जेव्हा ठीक आहे व्हिडिओ पाहिले तर त्या व्हिडिओत जेव्हा कैलाश खेर तिथं आला, तिथं कार्यक्रम झाला नाही, करोडो रुपयाची उदयपट्टी झाली. आणि मी त्या व्हिडिओतच सांगितलं आहे का हे सरळ शासनाचा पैशाचा, टॅक्सच्या पैशाचा लोकांचा खर्च सगळ्या करून राहिले, ह्या सगळ्या टॅक्सच्या पैसा पाण्यात उडवून लावून राहिले. आणि एकही BJP आतापर्यंत या वर्धेचा जो आमदार आहे पंकज भोयर यानं त्या स्टेडियमवर हायमासचं उद्घाटन घेतलं, ते जे लाईट लावले त्याचे, तर तिथं ते इंडियन आयडलची एक पोट्टी आणली, त्याच्यानंतर ते एक तो CIDचा तो ह्या आणला दया नायक.
हे सगळे लोक गव्हर्नमेंटच्या पैशातून आणलेले आहे. म्हणजे आमदाराले एवढा मोठा त्या लाईटाचा खर्च करायची बी काही गरज नाही ना. म्हणजे तुम्ही शासनाच्या पैशाची सरळ सरळ उदयपट्टी ह्या कार्यक्रम नाही, याच्या अगोदर बी आहे आणि याचे सगळे भोंगळ कारभार आहे. म्हणजे आमदार सरळ सरळ शासनाचा पैशाचा उदयपट्टी करून राहिली. समोर सगळे कार्यकर्ते BJPचे होते. त्या स्टेजवर 2 अधिकारी सोडले तर मला कोणीच दिसून नाही राहिले. अधिकारीसुद्धा तिकीट मागून राहिले होते BJPच्या कार्यकर्त्याले. सांगा,
सर, हा जो कार्यक्रम होता यामध्ये कैलाश खेर 8 वाजता तिथे आले, परंतु स्टेजच्या मागच्या बाजूला होते. हे नेमकं गूढ काय होतं?
8 वाजता आले आणि आमदार स्वतः घ्यायला गेले होते कैलाश खेरले. आता 8 वाजता येऊन मला वाटते का प्रशासनानं याच्यात काही मतभेद निर्माण झाले का? कारण BJPचेच पोट्टे तिथं कार्यकर्ते प्रचंड होते आणि त्याचं सगळं समोर समोर दरवाजापासून तर शेवटपर्यंत VIPच्या तिकिटा पुऱ्या BJPच्या कार्यकर्त्याले, म्हणजे पुरा शासनाच्या पैशात हा BJPचा कार्यक्रम होता. आणि अशीच उदयपट्टी प्रत्येक जिल्ह्यात चालू आहे. कैलाश खेर 8 वाजता येऊन काय माहीत काहून स्टेजवर आले नाही का? आपल्याला टेक्निकल प्रॉब्लेम सांगते, काही लोक सांगते का जनरेटरचा प्रॉब्लेम होता. मग जनरेटर होता तर आवाज साऊंड कसा चालू होता, लाईटं कशी चालू होते, ह्या सारा घोळ याच्या कोणत्या कारणामुळे झाला ह्या प्रशासनानं सांगायला पाहिजे. आणि 10 वाजेपर्यंत कार्यक्रम पाऊस व्हायच्या अगोदर आटपून गेला असता. ठीक आहे, त्या काही लोकांचं तर म्हणणं असं पडलं का कैलाश खेर 4 वाजतापासून वर्धेत होते, तुम्ही कार्यक्रम 7 वाजता ॲक्युरेट चालू केला असता तर कार्यक्रम 9:30 10पर्यंत आटपून गेला असता. आणि वरून प्रशासन म्हणते 1 तास कार्यक्रमाची वेळ वाढवली आहे, असं BJPचे लोक तिथं बोंबलू बोंबलू सांगत होते. त्याचे व्हिडिओ आहे.
नेमके ते कोणते अधिकारी होते जे सांगून राहिले होते?
अधिकारी होय का कोण होय माहीत नाही, एक तो याच्या स्पीकरवर उभा होऊन सांगून राहिला, त्याचा व्हिडिओ आहे का कार्यक्रम 1 तास लेट केला आहे. म्हणजे लोकांचे कार्यक्रम 10च्या आत प्रशासनानं खतम करायचे. हां, लोकायले त्याच्या उरावर जायचं 10 वाजून 5 मिनिट झाले तर, आणि तुमचा कार्यक्रम लगेच 1 तास एक्सटेंड तुमच्या मनातच आहे का? सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन मग गेल्या का, त्यानं धुऱ्यावर ठेवल्या का ह्या गाईडलाईन? का प्रशासनाचा कार्यक्रम असला तर एक्स्ट्रा 1 तास लेट करायचं. आम्ही विद्रोही साहित्य संमेलन गेलो होतो, घेतलं होतं, तर 10 वाजून 5 मिनिट नाही झाले तर आमच्या उरावर आहे. त्या अखिल भारतीयवाल्याला दटावे नाही. मग इथं ह्या दुजाभाव नाही का? आम्ही भारताचे नागरिक आहे आणि तुमचा कार्यक्रम आहे एक्स्ट्रा 1 तास लेट, आणि वरून ते पाऊस आला, सगळ्या लोकांची गैरसोय झाली आणि तो पैसा सगळ्या पाण्यात गेला. ह्या एकाही कार्यक्रमाचा एकाही गाण्याचा आस्वाद वर्धेतल्या लोकांना भेटला नाही आणि सारे पैसे हे लोकांच्या टॅक्सी आहे ना उदयपट्टीत लावणं सुरू केले. प्रत्येक जिल्ह्यात ह्याच रोना यायचा.
नेमकं आत्ता जे अवकाळी पावसाने हजेरी लावली यामध्ये सर्वात मोठं शेतकऱ्याचं विदर्भातलं नुकसान झालं, तर या बाबतीत शेतकऱ्यांच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
बिलकुल बिलकुल.
शेतकऱ्यावर अनेक आपण व्हिडिओ केलेले आहेत.
हो, हे आता आमचे पालकमंत्री स्वतः जे सांस्कृतिक मंत्री आहे, ज्यानं ह्या महाराष्ट्रभर हे BJPचे कार्यक्रम लावले आहे, हे पैशाची उदयपट्टी, हे स्वतः वर्धेचे पालकमंत्री आहे. आणि या आता मला वाटते 1-1.5 करोड रुपये खर्च असेल. शासनानं हे स्पष्ट स्पष्ट सांगावं का किती खर्च आहे, नाही तर आम्हाला RTI टाका लागेल. तर हाच पैसा वर्धेतल्या शेतकऱ्याचं जे नुकसान झालं त्याला देता आला असता.
पण यायनं शेतकऱ्याची इथं अवकाळी पावसानं नुकसान होऊन राहिलं आणि ह्या सरकारी पैशाच्या तिजोरीतला सगळ्या पैसा हे यायच्या इलेक्शनच्या अगोदरच्या कार्यक्रमात लावून राहिले का पक्षाचं पैसा लावायचा नाही. आणि मले का म्हणायचं आहे, आमदाराले एवढीच उठाठेव आहे कार्यक्रम घ्यायची, ती एक दोन पैसे नसेल तर मले सांग म्हणा, एखादं कॉलेज इक, त्या कॉलेजच्या पैशात कार्यक्रम कर म्हणा, नाही तर म्हणा फिर कटोरं घेऊन आम्ही टाकतो 5-5 हजार.
सर, मला सांगा, आत्ता जे म्हणजे जे नुकसान झालेलं आहे येत्या या 2 दिवसात 3 दिवसात जो पाऊस झाला, मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, तरीही शेतकऱ्याचे पंचनामे झालेले नाही किंवा शेतकऱ्यांपर्यंत कोणी त्यांच्या बांधावर पोहोचलेला नाही, कुठला राजकीय पुढारी नाही पोहोचला, परंतु या कार्यक्रमात आपले सर्व कार्यकर्ते घेऊन मात्र हे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून नक्की दिसले.
नाही नाही, सांगणंच तसं होतं का ह्या तिकिटात जे काही प्रायव्हेट कोचिंग क्लासेस आहे त्या कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्याले वाटा, मास्तर लोकायले पकडले, मले फोन आला, ठीक आहे, माया तर विरोधच होता पहिले. आणि मग त्याच्यानंतर ते सगळे जे त्यानं सगळ्या पोरायले वाटले, यूथले, हां, यूथ आणायचा बा तिथं, कारण विषय असा आहे का ह्या यूथ नवीन वोटर आहे आणि हा कुणीकडेही लुभावून चालला जाते. जो माणूस थोडासा वैचारिक आहे तो सहसा जात नाही आणि तो यूथ तिथं आणायचा आणि यूथले डायव्हर्ट करायचा. हे कार्यक्रम जे आहे सगळे ट्युशनच्या क्लासेसचे पोरं पकडून सगळ्या तिकिटा वाटून तिथं बोलावलेले पोरं होते सगळे नवीन, आणि ते नवीन लोकच कैलास खेरचे फॅन आहे. आणि बराचसा यूथ असल्यामुळे शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे सध्या, शेतकरी 3 दिवस झाले पाऊस येऊन राहिला, त्या दिवशी देवळी तालुक्यात गार पडली, हां, आता चना घाट्यावर आहे आणि त्या घाटी पुऱ्या एका त्या गारीमध्ये पार शेतकऱ्याचं नुकसान झालं. तर यायनं तो पैसा शेतकऱ्यावर खर्च करायला पाहिजे होता आणि पहिले तर आमदारानं मतदारसंघात फिरायला पाहिजे होतं का कोणा शेतकऱ्याचं नुकसान झालं का झालं ते न घुमता सगळे इकडं आपले कार्यकर्ते बोलावून कार्यक्रमातच आपल्या विलीन होते का बा शेतकरी, ते शेतकऱ्याशी काही यायले लेणं देणं नाही. कापूस शेतकऱ्याचा घरात पडून आहे, तो 6,000च्या वर चालला नाही, हमी भावापेक्षा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.